अमृता पुजारी गैरहजर असल्यामुळे अस्मिता पाटील कोल्हापूर विजय.
आता पृथ्वीराज माने निळीपट्टी, आता पुकार दिले जातील.
पूजा पाटील,
वेळेचं बंधन. शुभम जाधव दौंड पहिला पुकार.
पूजा पाटील कोल्हापूर,
आता लाल पट्टी. वेळ आपण सर्वांना संधी देत असतो, पैलवानांचं कोणत्याही नुकसान होऊ नये म्हणून, परंतु वेळेचं बंधन आहे.
पूजा पाटील कोल्हापूर लालपट्टी, अपेक्षा पाटील निळीपट्टी.
पावणे नऊशे. चला, जे पैलवान येणार म्हणून सांगितलं त्यांना आता पुकार आपण देतोय. आला ठीक, तीन पुकार देऊन आपण बाद व्हाल, पर्याय नाही त्याला आता. हा पटकन या. शुभम जाधव आला सदर लालपट्टी बांधा आणि पृथ्वीराज माने आहेत निळी पट्टी बांधून तयार सज्ज राहा. अतिशय देखना नेटका सोहळा आज व्यासपीठ फुलून येणार आहे. आपल्या पैलवानांची ही सगळी मंडळी आश्रयदाते आहेत, आश्रयदाते नगरसेवक असतील, कार्यकर्ते असतील, आमदार, खासदार, मंत्री आणि महाराष्ट्राचे मुख्यमंत्री सगळे आपले आधारस्तंभ आहे. व्यासपीठावर गॅलरीत बसलेली वडीलधारी मंडळी, वस्ताद मंडळी, कारण पूर्वी राजाश्रय होता, राजे महाराजे पदरी पैलवान सांभाळायचे, परंतु एकोणीसशे अठ्ठेचाळीस साली सर्व संस्थानं खालसा झाली. कुस्तीचा होता नव्हता तेवढा राजाश्रय संपला आणि कुस्ती लोकाश्रयावरती आली. लोकांनी या कुस्तीला सांभाळ, मल्लविद्येला सांभाळलं, कारण समाजाचं प्रबल नेतृत्व केलं ते बलवंतानं केलं.
सर्वच इथं उपस्थित असलेले माननीय आहेत. मी आपल्या भारतीय जनता पार्टीच्या सर्व पदाधिकाऱ्यांना विनंती करतो की स्टेजची जागा कमी असल्यामुळे आपल्या सर्व भारतीय
अक्षय गाडगे.
संपलेल्या.
जनता.